श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या आपला सर्व दत्त भक्तांचा, दत्त स्वामी भक्तांचा जवळचीचा आनंदाचा आणि सणापेक्षाही मूल्यवानाचा दिवस आहे, तो म्हणजे दत्त जयंती. आपण घरोघरी म दत्त जयंती साजरी करणारच आहोत. कोणी मंदिरात जाऊन करेल तर कोणी घरी करेल, पण आपण सर्व स्वामी भक्त, स्वामी सर्व दत्त भक्त आपण उद्या दत्त जयंती साजरी करणार आहे. पण तुम्हाला माहीत आहे का दत्त जयंतीला कोणकोणत्या सेवा केल्या जातात की किंवा दत्त जयंतीला आपण दत्त महाराजांना कसं प्रसन्न केलं जाईल? तुम्हाला माहीत आहे का या दत्त जयंतीला दत्ततत्व जास्त जागृत असतं, त्यामुळे आपल्याला आपलंही काम आहे की आपण गुरूंसाठी काही ना काही सेवा केलीच पाहिजे. दत्तगुरूचा उपासनेचा हा अतिशय उत्तम असा मार्ग मानला जातो. दत्तात्रयाच्या उपासनेमध्ये मंत्र स्तोत्र जास्त महत्त्वाचे असतात आणि यंदा तर दत्त जयंती गुरुवारी आलेली आहे, म्हणजे हे सोन्यासारखं पिवळं झालं, म्हणजे याच्यापेक्षा मोठा दिवसच नाही. म्हणजे योग आलाय, जुळून मोठा योग आलाय. मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार पण आलाय आणि दत्त जयंती पण आली आहे आणि ते पण गुरुवारी. चला बघूया की काय काय सेवा करावे. दत्त जयंतीला तुम्ही दत्त बावळीसुद्धा वाचू शकतात आणि ज्यांच्याकडे दत्त बावळी नसेल तर त्यांनी एक दिवसीय गुरुचरित्र म्हणजे एक दिवसीय संक्षिप्त गुरुचरित्र असतं ना, ते तुम्ही पठणसुद्धा करू शकतात. म्हणजे हार्डली त्याला एक किंवा दीड तास लागतो, ते तुम्ही पठण करू शकतात द गुरुवारी. तुम्ही दत्त जयंतीला चौदावा आणि अठरावा अध्यायसुद्धा पठण करू शकतात. एक माळ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा याचीसुद्धा करू करू शकतात. श्री स्वामी समर्थ या मंत्राचीसुद्धा तुम्ही एक माळ करू शकतात. उद्या तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं एक पूर्ण पारायण करू शकतात. जे सांगायला गेलं म्हणजे तुमच्याकडून जशी शे सेवा होईल तशी सेवा तुम्ही करायची, कारण दत्त तत्व इतकं जागृत झालेलं आहे आणि उद्या म्हणजे यो एवढा योग जुळून आला आहे, त्यामुळे उद्या सेवा करायला चुकवूच नका. व महत्त्वाचं म्हणजे सौ उद्या आपल्याला सव्वा बारा वाजता दत्तात्रयांचा जन्म कसा झाला तो गुरुचरित्रातील चौथा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. चौथा अध्यायामध्ये दत्त जन्माची पूर्ण कहाणी दिलेली आहे, पण तो अध्याय संपूर्ण वाचायचा नाही. ओवी संख्या एक्केचाळीसपर्यंतच तो अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. बघा, एक्केचाळीस ओवीमध्ये असं लिहिलं आहे, म्हणजे कसं येते शेवट एक्केचाळीस ओवीमध्ये तीन बाळे झाली इथपर्यंतच तुम्हाला वाचायचं आहे. संपूर्ण चौथा अध्याय वाचायचा नाही.
आणि वाचन करताना एकदम मन लावून, एकदम मन स्थिर ठेवून वाचन करा, कारण त्यामध्ये एकदम असं सांगितलं आहे सर्व की दत्तगुरूंचा जन्म कसा झाला काय नाही, सर्व एकदम छान सांगितलं आहे. वाचायचं म्हणून वाचायचं असं करू नका, मन लावूनच वाचा. तुमचा तो अध्याय वाचून झाल्यानंतर तुम्ही जोरात म्हणायचं, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, असं तीन वेळा तुम्ही मोठ्याने जोरात म्हणायचं. आणि आपल्याला दत्त महाराजांना म्हणजे स्वामी महाराज असो किंवा दत्त महाराज असो, आपल्याला त्यांना नैवेद्य दाखवायचं आहे. नैवेद्यामध्ये कांदा लसूण टाकायचं नाही, कांदा लसूण विरहित नैवेद्य करायचा. नैवेद्यामध्ये घेवड्याची भाजी आवर्जून करायची. या दिवशी पिवळ्या वस्तूला जास्त महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही वरण भात करू शकतात. पिवळं जे तुम्हाला बनवता येईल ते बनवा. तो नैवेद्य आपण दत्तगुरूंना अर्पण करायचा. या दिवशी तुम्ही दत्तसारसुद्धा पठण करू शकता. दत्तसार कोणता म्हणजे जगतवंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना, हे सुद्धा तुम्ही पठण करू शकता. जेवढं जमेल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करा. काही तुम्ही पठण करू शकतात, काही लहान मूल असेल मूल असेल तुमचं, तुमच्याकडून पठण नाही होत तर तुम्ही श्रवणसुद्धा करू शकतात, पण शक्यतो पठणच करा. आता हे सर्व झालं, तुम्हाला एक सांगते, सेवेपेक्षाही एक गोष्टीला जास्त महत्त्व आहे दत्त जयंतीला, ते म्हणजे अन्नदानाला. दानाला जास्त महत्त्व आहे जय दत्त जयंतीला. जवळच्या केंद्रामध्ये जा, तिथं तुम्ही दान करू शकता. मंदिरात जा, जिथं तुम्हाला जाता येईल, जिथं गरजू लोकं असतील तिथं तुम्ही या दिवशी दान करा, कारण या दिवशी दानाला अत्यंत महत्त्व आहे. कोणी गरजू दिसेल तर त्यांना आवर्जून पिवळ्या वस्तू दान करा. तुम्ही मंदिरातसुद्धा पिवळीच वस्तू दान करू शकता, कारण या दिवशी पिवळ्याला जास्त महत्त्व आहे. तुम्ही पिवळी केळी दान करू शकता, तुम्ही पिवळे लाडू दान करू शकता. तुम्ही पिवळं जे तुम्हाला को हरभऱ्याची आणि गूळची मिक्स हरभरा आणि गूळ हे पण दान करू शकता. यथाशक्ती तुम्हाला दान करायचं आहे. खूप आपल्याकडे जितकं आहे तितकंच दान करावं. सर्वात श्रेष्ठ म्हणजे अन्नदान आहे. जे तुमच्याकडून शक्य झालं ते तुम्ही आवर्जून करावे. उद्या तुमच्या जवळपास केंद्र असेल तर नक्की आवर्जून तुम्ही केंद्रामध्ये जा. केंद्रामध्ये स्वामींचं दर्शन घ्या. त्या आरत्या होतात ते पण त्या आरतीला पण तुम्ही घरामध्ये नाही करत असले साजरी तर तुम्ही तिथं आरतीला नक्की उपस्थित राहा.
सातही दिवसांमध्ये ज्यांना कोणालाही सेवा करणे म्हणजे गुरुचरित्र पारायण करणे, अगदी ज्या कोणत्या छोट्या मोठ्या सेवा करण्या करणं शक्य झालं नसेल त्यांनी त्यांनी या दिवशी आवर्जून सेवा कराव्या. आणि हा एक सांगायचं विसरलं, गरजूंना दान देतानाही पैसे कधीही दान देऊ नये, कारण तुम्ही खायचं त्यांना दान द्या, कारण समोरचा त्या पैशांचं काय करेल हे माहीत नाही, त्यामुळे तो खाईल हे तुम्ही दान करा. हे सगळ्यांना विनंती की तू तुम्ही पैसे देऊ नका, तुम्ही त्यांना ॲटलिस्ट खायचं तरी दान दान करा. उद्या केंद्रामध्ये जाताना आवर्जून केळी घेऊन जावे, म्हणजे कोणी गरजू तुम्हाला वाटत दिसला तर तुम्ही त्यांना केळीसुद्धा दान करू शकता. तेव्हा आशा करते की तुम्हाला आजची व्हिडिओ आवडला असेल आणि सर्वांना उद्या स उद्या ज दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. सेवा करा, उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. उद्या प्लीज सेवा चुकवू नका. उद्या खूप दुर्मिळ योग जुळून आलेला आहे आणि उद्या गुरुवार असल्यामुळे तर अजून आपल्याकडून सेवा झालीच पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.